इथून जर पुढं मंडळी आता तण होतील, आता शेतामध्ये पाऊस पाणी येतील, तर तण झाल्यानंतर ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट जे येतं तर ते वीस ते पंचवीस ग्रॅम सर, म्हणजे ज्याला आपण मिरा एकाहत्तर वगैरे म्हणतो समजा, किंवा जैव कंपनीचं ग्लायपो एकाहत्तर नावाने येतं, सफायर कंपनीचं जी सेफ नावाने येतं, ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट, तर ते पंचवीस ग्रॅम, वीस ते पंचवीस ग्रॅम.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामध्ये ग्लुकोसिनेट घटक जसा स्विपावर आहे, फेरिव आहे, त्याच्यानंतर ग्लुनेट आहे, तर असे हे औषध हे कंटेन असलेलं कोण्याही कंपनीचं घ्या, पन्नास मिली, म्हणजे पन्नास मिली ग्लुकोसिनेट आणि पंचवीस ग्रॅम ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट हे जर आपण घेतलं तर आणि खालतून पीक वाचवून पीक वाचून जर आपण फवारलं टोप लावून, लहान अवस्थेत आता आहे तर हे टोप लावून ज्यांच्या शेतात तण आले असेल ते असं असं खालून जर टोप लावत चाललं तर त्यांना काय होतील की निघालेले जे तण आहे ते परिपूर्ण मुळापर्यंत मरून जातील आणि त्याच्यामध्ये पिकाला जास्त मार बसणार नाही उडलं तरी. जे आपण पाहतो, जे माझ्या फील्डमध्ये पाहण्यात येते, बरेच शेतकरी ऑक्सिफ्लोरिपेन अधिक ग्लायफोसेटचा वापर करतात, म्हणजे मिरा एकाहत्तर अधिक समजून चला कांद्याचं तणनाशक अधिक, किंवा काही शेतकरी स्वीप पॉवर म्हणजे ग्लुकोसिनेट घटक असलेलं कं औषध तणनाशक अधिक त्याच्यामध्ये ऑक्सिफ्लोरिपेन कांद्याचं तणनाशक टाकतात. आता त्यांना काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं, कारण आपण प्रत्येक शेतकरी स्वतः फवारणी करू शकत नाही, मजुराच्या भरोश्यावर राहते, आणि मग त्याच्यात काय होतं की झाडाच्या खोडाला जर ते द्रावण लागलं तर डागं पडतात ना, कधी कधी कपाशीचं झाड असं गंडून पडते किंवा तुरीचं झाड असं गंडून पडते. म्हणून शक्यतोवर ऑक्सिफ्लोरिपेनचा वापर पिकामध्ये जितकं कमी करता येतील तेवढं चांगलं.